अडचणीला फोन करा, डीपी जळली तरी फोन करा संघटना, डीपी जळली ती तुम्हाला द्यायची ताकद आम्ही नाही दिली तर मग बोला, काय बी असू दे कोणाचं, तहसीलदार पैसे असू द्या, कलेक्टर पर्यंत जाऊ आपण. कलेक्टर म्हणजे जिल्ह्याचा कलेक्टर आहे, ती काय शासनाचा किंवा बाहेरच्या देशाचा माणूस नाही, आपला माणूस आहे. तहसीलदार असू द्या, प्रांत असू द्या, ग्रामसेवक तलाठी असू द्या, त्याला कंबरड मोडू जर काम नाही केलं ना त्याला पैसे मागू, त्याला कंबरड मोडू आम्ही. फक्त तुम्ही नाही पाहिजे ना, तुम्ही असलं तर आम्ही मांडू त्याला, हा पाठिंबा पाहिजे. आमची कामं कुठे मिळत नाही ते. तर कुणाला गावात बघा डाम मोडू द्या, लाईटची कशाची व्यवस्था आई मागा डीपीनं आम्ही फुकाट दिलं जाईल संघटनेतर्फे. आणि आमची संघटना आतापर्यंत कोणी पैसे मागितले का तुम्हाला कार्यकर्त्याला एवढी, आणि फक्त शेतकरी संघटना एवढीच लढते. भाजपचं गडी असू द्या, त्याला ठरलेलं असतं तुला जिल्हा परिषद तिकीट देतो, तू माझ्या प्रवेश कर. त्याला दुसऱ्याला म्हणायचं तुला कुठं वर घेतो प्रवेश कर. फुकाट कुठले राष्ट्रवादी भाजप कुठलं कोण फुकाट कोण काम करत नाही. लगेच त्याला गटारे दिली असते बघा, भाजपमध्ये प्रवेश केला कुठं केला लगेच. आणि आपल्याला कुठं पुढे लावायचं काम, तुम्ही कधी बी अर्ध्या रात चला, तहसीलदारकडे काम असू द्या, प्रांताकडे असू द्या, कलेक्टर कुठं बी असू द्या, आम्हाला संघटनेच्या मलाच नाही, पंढरपूर तालुक्याच्या संघटनेच्या नेत्याला फोन करा, अकलूजच्या करा, माळशिरसच्या करा, कुठल्याही संघटने या, त्यानं जर पैसे घेतले तर मला बोला, किंवा तुमचं काम तटलं तरी आम्हाला बोला, नुसता फोन करा, तुम्ही आम्हाला बोलू बी नका आणि तुम्ही बी नका वेळ घाला, फक्त बाबा आमचा असा झालाय.
मालाला दर मिळाला पाहिजे, आम्हाला भीक नको, आमच्या घामाचं दाम आम्हाला मिळालं पाहिजे, हे त्यांचं ब्रीदवाक्य, बरोबर आहे. आणि या दृष्टीनं चळवळीनं काम करणारी माणसं, चळवळीनं काम करणारी
मागच्या वर्षी आपण फेल गेलो त्यावेळेस, पण आज मात्र आपल्याला एवढी संधी मोठी दिली आहे की आपलं लहानसं गाव आहे, 1500 लोकसंख्या गावाची आहे, पण त्या गावातला एक तरुण तालुक्याचं नेतृत्व करतो, त्यासाठी आपण त्याला बळ दिलं पाहिजे. आपल्याला बळ दिलं नाही, पाठी नाही असा विषय आहे. शेतकरी संघटना आणि शेतकरी हिताचं त्यांनी कार्य केलं.
आता शेतकरी संघटनेचं काम करत असतं नसेल मला सोडून द्या, पण मी शेतकरी पुत्र आहे, माझे वडील शेतकरी, माझे आई शेतकरी, सगळ्यांचा असल्यास मला वाटतं बा. सगळ्यांच्या इथलं आहे का सगळ्यांच्या वडील शेतकरी, बरोबर ना? अशी अवस्था शेतकऱ्यांची जर सगळ्यात बेकार अवस्था कोणाची असेल तर शेतकऱ्यांची अवस्था. काय कारण काय? कधी कोणी मनाला प्रश्न विचारलाय का? हा? आपण एवढा करतो, करतो, पाणी करतो.
श्री दीपक पाटील, उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी, बंधू भगिनींनो, आज आपण या ठिकाणी त्या गावातील ग्रामसभा कार्यकर्ता तालुका
करण्यात येत आहे. धन्यवाद.
एक मिनिट, एक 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 मिनिट.
धन्यवाद. अजून एक आहे.
दुसरा धरला पांडुरंग. प्रत्येक कारखान्याच्या गावाने जाऊन शेतकरी काय असेल ती पदाधिकारी जाऊन बसायचे. तर जी कारखाना काय आहे मला वाटतंय बघा 24 तासाला 10,000 टन गाळप करतो, त्याला महिन्याला त्याला 3 कोटी रुपये द्यायला लागतात बघा, ती दर वाढलेलं पैसे. आणि सीझनचं पैसे म्हणलं तर 30 ते 35 कोटी रुपये एका कारखान्यात द्यायला लागलं. म्हणजे दर द्यायचा म्हणलं तर ते साधासही देत नव्हते. आम्ही सरकार मध्ये बसलो होतो, 8 सीझन पळत होती, फोन करत होती चेअरमनला. 5 रुपये जर द्यायचा तर ती मोठी टनीचं गणित होतं या, तर ही 150 रुपये देणं सुद्धा सोपं नाही. त्यामुळं प्रत्येक चेअरमनला जाऊन फोन करायला. तर आम्ही संघटनेने काय केलं, सोडलंच नाही. तर सर्व ऊस दर नियंत्रण संघर्ष समिती तयार केली. त्याच्यामुळं आपल्या जवळजवळ 300 ते 350 कोटी आपल्या सोलापूर जिल्ह्याला वाढून मिळेल. आणि एका कारखान्याचं म्हणलं तर जवळपास माझ्या अंदाजात बघा जवळजवळ महिन्याला 9 कोटी, 30 ते 35 कोटी रुपये एका कारखान्यात पैसे जास्त द्यायला लागतात या सीझनला एका. आणि तरी पण या वर्षी लोकांनी शेतकऱ्यांनी साथ कमी दिली. सगळे शेतकरी बघा, कुठला पक्ष असू द्या तुमचा, कोणी कुठल्या असू द्या, ऊसाचं आंदोलन म्हणलं की सगळे सहकार्य करा. कोणाचा असू द्या, कोणी कोणीकडे जावायचं काय ना. तर आम्ही काय सरपंच नाही, ग्रामसेवक, आम्ही काय आमदार जात नाही, कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही किंवा आम्ही कुठला नेता नाही. त्याच्यामुळे ऊसाचं आंदोलन म्हणलं की सगळ्यांनी बघा आपल्या खिशात पैसे येणार आहेत, कुणाला मागायला जायचं नाही. त्यामुळं आपण वाढला तर आपलं आपलं पूर्णपणे कुटुंब असेल, पोर असेल, शाळा शिकू शकतील, सगळं व्यवस्थित होईल. पैसे नाही मिळेल काय खरं नाही. 2100 रुपयाला 1020 पोत आहे आणि रोज शासन बदलत आहे, रोज वेगळं नियम आहे त्यांचं, रोज बिघडलेलं आहे. सरकारचंही काय खरं धोरण, शेतकऱ्या धोरण नाही. कांदा 10 रुपये चालू आहे, केळं 5 रुपये चालू आहे. मुंबईमध्ये फुकट आणखी येऊ द्या, 10-15 आपण इकडं आपल्याला आपली भांडण लावून देते तिथं. आपल्या जिल्ह्यात तुम्हाला सांगतो कारखाना आणि सांगितलं 2855 मी द्यायचं, मी 2850 द्यायचं. यांचे जे आहेत ते यांच्या मिटिंग इकडं आपल्यात भांडणं, ते त्या पार्टीचा आहे, ह्या पार्टीचा आहे, आपल्यात कोण यायचा या नाही काय. आणि जी वरची मंडळी आहे, जिल्हा परिषद सदस्य खाल्ली असेल, वरली कॉन्ट्रॅक्टर कोण बोलत नाही, ती त्यांचं लगीन नाक दाबलं, तोंड बिघडलं. कोणाला काम दिलं जात नाही, ती येत नाही. कोणाचं सदस्य तिकीट पद जाय ती येत नाही. सरपंच सुद्धा येत नाही, त्याला निधी मिळत नाही. 70-80% जवळ जवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये आमदार खासदाराचाच कारखाना आहे जुना. कुणाला लायसन्स मिळू शकत नाही हे मुंबईमध्ये म्हणतात नाही, आपण माहित होतो जुन्या काळात आमदार खासदाराचा कारखाना आहे. सगळा त्यांचा मेळ आपल्या जिल्ह्यात तर एक नंबर मेळ होतो, दरच घेत नाही ते.
तरी कुठंतरी आणि संघटनेत तुम्ही मला आता आमच्या गोष्टी चांगलं नाही त्यांना विचारा, सुनील भाऊला विचारा, आपल्यात कुणाला बघा तहसीलदार कशा अडचणीला फोन करा, डीपी जळली तरी फोन करा संघटना, डीपी जळली ती तुम्हाला द्यायची ताकद नाही बोला. असू दे कोणाचं, तहसीलदार पैसे असू दे, कलेक्टर पर्यंत जाऊ आपण. कलेक्टर म्हणजे जिल्ह्याचा कलेक्टर आहे, ती काही शासनाचा किंवा बाहेरच्या देशाचा माणूस नाही, आपला माणूस आहे ती. तहसीलदार असू द्या, प्रांत असू द्या, ग्रामसेवक तलाठी असू द्या, त्याचं कंबरट मोडू. जर काम नाही केलं ना त्यानं पैसे मागू, त्याचं कंबरट मोडू आम्ही. फक्त पाहिजे ना, तुम्ही असलं तर आम्ही मांडू द्या ना. हा, पाठिंबा पाहिजे. आमची काम कुठं मिळत नाही ते. तर कोणाला गावात बघा डाम मोडू द्या, लाईटची कशाची बी असते, आई मागा डीपीला आम्ही फुकाट दिलं जाईल संघटनेतर्फे. आणि आमची संघटना आतापर्यंत कोणी पैसे मागितले नव्हतं मग कार्यकर्त्याला एवढी. आणि फक्त शेतकरी संघटना एवढीच लढती. भाजपचं गडी असू द्या, त्याला ठरलेलं असतं तुला जिल्हा परिषद तिकीट देतो, तू माझ्यात प्रवेश कर. त्याला दुसऱ्याला म्हणायचं तुला फक्त वर घेतो, प्रवेश कर. फुकाट कुठले राष्ट्रवादी भाजप कुठलं कोण फुकाट कोण काम करत नाही. लगेच त्याला गटारी दिली असते बघा, भाजपमध्ये प्रवेश केला लगेच. आणि आपल्याला कुठे पुढे लावायचं काम, तुम्ही कधी बी अर्ध्या रात चला, तहसीलदारकडे काम असू द्या, प्रांताकडे असू द्या, कलेक्टर कुठं बी असू द्या, आम्हाला संघटनेच्या मलाच नाही, पंढरपूर तालुक्याच्या संघटनेच्या नेत्याला फोन करा, अकलूजच्या करा, माळशिरसच्या करा, कुठल्या बी संघटनेच्या, त्यानं जर पैसे घेतले तर मला बोला, किंवा तुमचं काम तटलं तरी आम्हाला बोला, नुसता फोन करा, तुम्ही आम्हाला बोलवू बी नका आणि तुम्ही बी येऊ नका, वेळ घाला फक्त बाबा आमचा असाच झालाय. मोहन महाराजांना विचारा, त्या साहेबाला पळती गोळी थोडी केलती बँकेमध्ये काम होतं, राजू साहेबाला डायरेक्ट फोन लावला, साहेबांनी सांगितलं तुझ्या काय बाच आहे का तिथं त्यांचं दी. पण आता ती थांबवलंय बघा शासनाने, ती सुद्धा जार काढलाय बघा, ती सुद्धा मागच्या 5-6 दिवसात जार आलाय आणि कर्जमाफी होणार आहे. मोहन महाराजाकडे जार आहे, कोणी पैसे कुठलं भरू नका, पीक कर्ज असेल काय असेल काय असेल. तर शेवटी साहेबांचा आम्हाला फोन आला, त्या भागात तुम्ही मेसेज द्या, पैसे भरू देऊ नका कुणाला. आणि ऊसाचा जाणार नाही तर कुठला कारखान्यानं जर बाबा सांगितलं बाबा की आम्ही सोसायटी कट करायला लावणार आहे किंवा ह्या ह्या खात्यात पाठवत नाही, तर आम्हाला सांगायचं, आम्ही बघतो कसा पाठवतो. रोख ऊस गेलेली बिना रोख घ्या किंवा दुसरे खाते नेऊन जोडा. कर्ज कोणी उसाय पैशात कटवू देऊ नका, रोख पैसे उसाच घ्या. मग कुठल्या कारखान्यात जाऊ द्या, ते जर चेअरमन भाई एमडी म्हणला आणि आम्हाला तसं पाठवलं तर आम्हाला सांगा, आम्ही देतो. पण एक रुपया सुद्धा शासनाचं कर्ज कोणी भरू नका, पीक कर्ज असेल काय असेल तर नुसतं आम्हाला फोन करा, अधिकारी येऊन द्या, नाहीतर ते कोणी येऊ द्या, बघतो ते. लय मोठी संघटनेत ताकद आहे, संघटनेत ताकद आहे. धनाजी सावंत आज प्रवेश केलाय, परत पप्पू सावंत आहे, तर भिकारी सावंत. तर या आमच्या शेतकरी संघटनेला सगळ्यांनी सहकार्य करा आणि माझा सत्कार घेतला राम भक्तांनी मंडळी, मी त्यांचं करून.